मिरजेतील ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे सर यांच्याकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोपवली मोठी जबाबदारी. सांगली जिल्हा शिवसेनेत मोठे फेरबदल, मोहन वनखंडे सरांकडे महानगर प्रमुख पदाची धुरा. उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सांगली जिल्हा शिवसेनेत मोठे फेरबदल केले आहेत. आगामी महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे सर यांच्याकडे मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेना पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार मोहन वनखंडे सर यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका तसेच कोल्हापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट निवड जाहीर करण्यात आली आहे. या निमित्ताने राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र व शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मोहन वनखंडे सर आणि सर्व शिवसैनिकांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जय महाराष्ट्र.